असा पूर्ण एरिया आहे पार्किंगसाठी, तुम्ही कुठेही आलात तर इकडे बसू शकता. पण जर जागा जिंकायला येण्याचं असेल तर मोस्ट किंवा चार वाजता सकाळची या.
वारी तर घे घालून.
इथे सावलीला घे, सावलीला घे.
हे येऊन मध्यभागी म्हणजे मध्यभागी पण ना, आता थोडासा तर आलं मंदिर इकडे दिसतंय, इथे येऊन बसलोय. अजून ते येत आहेत, खालीच आहेत, बघू शकता.
बाबा आवाज दे बाबाला, बाबा कशा आवाज देते?
बघू शकता हे बघा कोरोना, कोरोनाचा नवा व्हेरियंट. खा तू का, खा तू का उजरालाच तू आलता ना, म्हणून तुला घाटा म्हणा चांगले.
हे बघ दीदीची टक्कू झाली, बघ दीदीची टक्कू.
आता इकडे बकऱ्याचा आहे आणि इकडे चिकन आहे.
ए आहे, अजून काय पाहिजे बायला मला?
हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचा मनापासून स्वागत आहे. तर मस्त पोचला आहे आता खरवली देवी मंदिराच्या पायथ्याशी, बघू शकता समोरच आहे. आणि इकडे असा परिसर आहे, तुम्ही बघितलंच असेल. आता कसं पाणी पडलं म्हणून थोडी हिरवळ झाले, धूल निघून गेले सर्व, जी धूल बसते ती. असा पूर्ण एरिया आहे पार्किंगसाठी, तुम्ही कुठेही आलात तर इकडे बसू शकता. पण जर जागा जिंकायला येण्याचं असेल तर मोस्टली तीन किंवा चार वाजता सकाळची या, कारण की जागा जिंकायला खूप येतात. आज आहे अनुरागच्या मुलाचा किंवा मुलीचा, का मला नाही माहिती मुलगा आहे की मुलगी, हिचा jayval आहे, तर तोच आपण शूट करायला आलो. दाखवतो तुम्हाला वरती. अजून काय आत्ताच जस्ट गेला आहे तो आंघोळ करायला. मला सांगितलेलं का आठ वाजता जायचं आपल्याला, मी साडेआठला इथं आलो. म्हणजे मला माहिती आहे उशीर होणार आहे, पण आता आंघोळ करायला गेले. तुम्हाला बघायला मजा भेटेल. अजून काय रेडी नाही आहे, दाखवतो तुम्हाला. आणि जो पण नाही आहे इथला तो आता इथं पायऱ्या साफ करतोय बघा समोरच. आणि वरती शेड वगैरे घातलेत, पायऱ्या कुठपर्यंत घातल्यात ते तुम्हाला या आजच्या ब्लॉगमध्ये प्रॉपर सांगणार आहे मी. तर चला कोणताही उशीर न करता जाऊ मध्यभागी, तिथं कोणतरी आहे त्यांच्या घरातला, म्हणजे जागा जिंकायसाठी आला. आज समजा शुक्रवार आहे, हे जर रविवार असताना म्हणजे दोन दिवसानंतर, मागच्या रविवारी एवढी अफाट गर्दी होती ना जायवलासाठी, सांगून सोय नाही. पूर्ण वरचं तर पॅक झालं होतं आणि पाऊस पण होता त्याच्यामध्ये. इथपासून गाड्या त्या तिथपर्यंत होत्या, पूर्ण जांभळीच्या झाडापर्यंत पूर्ण पॅक. या गाड्या समजा जे लोकल राहतात त्यांच्या आहेत, ते का निघून जातात दहा वाजता, त्याच्यानंतर गाड्या एवढ्या होत्या डेंजर एकदम. तर चला आता उशीर न करता जाऊ वरती आणि तिथे तुम्हाला दाखवतो. अजून काय आरती वगैरे काही झाली नसेल, ती पण जर भेटली कवर करायला तर नक्की तुम्हाला दाखवतो. तर पायऱ्या चढायला सुरुवात तर केली आहे, मस्त अशा पायऱ्यांची रुंदी पण वाढवली. तसंच एकवीरेच्या मंदिराच्या इथं पण करायला पाहिजे, त्यांनी दगडाच्या पायऱ्या ठेवल्यात पण भारी आहेत. पावसाळ्यामध्ये काम चालू असेल ना नसेल माहीत नाही, पण मी जेव्हा गेलो होतो आता याच्या चार पाच दिवसाआधी, तेव्हा बघितलं मी. तिथं पण मस्त काम चालू आहे, पण पार्किंगची व्यवस्था पण भारी झाली पाहिजे तिकडे, जशी आता आम्ही इकडे करणार आहोत, म्हणजे झालेच मोस्टली. जर कोणाला वरती इथं मध्यभागी गाड्या घेऊन यायच्या तर गाड्यासुद्धा घेऊन येतात, जसं एकविरेला येतात मध्यभागी. मग गाड्या लावून म्हणजे सामान वगैरे काढून गाड्यांचं, गाड्या पुन्हा खाली पाठवून, म्हणजे पार्किंगला जागा आहे खूप. तर चला दाखवतो वरती अजून काय कसं काय. अजून तर कोणतीच फॅमिली नाही दिसत इथं. आज शुक्रवार आहे म्हणून, आज जर रविवार असताना तर डेंजर, खूप गर्दी. इकडे एक शेड आहे, तिकडे आपण त्या शेडचं उद्घाटन केलं होतं त्या दिवशी, पूर्ण असा मांडव घातलेला. आणि हा एक शेड आहे. अजून खूप सारा बदल व्हायचा बाकी आहे, तुम्हाला दाखवेन मी येत्या काही दिवसामध्ये होईल पण, किंवा दिवाळीला पण होईल. पोचलोय मध्यभागी, म्हणजे मध्यभागी पण नाही, जास्त उंच पण नाही, खालीच आहे. बघू शकता मगाशी दाखवलं तुम्हाला शेड, तर असा शेड आहे पूर्ण. आणि असा इथं गेट लावलाय. सेम गेट आम्हाला खाली सुद्धा लावायचं आहे, जो वरती चढताय तिथं. तर का तर गाड्या वरती येऊन पुन्हा खाली जावे. आता आपलीच गाडी आलेली आहे आणि वरती समोरच धबधबा आहे, पण तिकडे जायचा आता रस्ता बंद केला आहे. अजून थोडे दिवस पाणी पडू दे, मग तुम्हाला दिसेलच की वरती लोक गाड्या इकडेच पार्किंग करून वरती जातील धबधब्यावर. आणि कोणी जर धबधब्यावर जाणार असेल कोणत्याही इतर कोणत्याही ठिकाणी तर सांभाळून जावा. बघू शकता इकडून रस्ता आता बंद केला, कारण की जो वरतून पाणी उतरेल तो असा खाली जाईल, नाहीतर पूर्ण गाड्या वरती जायच्या खदानीमध्ये. गाईज आता उतरतोय खाली आणि रानातली तुम्हाला कोंबडी दाखवतो मी, तुम्ही बघणार हैराण होणार. हे बघा. तर चला आपली पार्टी आलेली आहे मस्तपैकी खाली, म्हणजे अनुराग वगैरे असा चढण चढत आहे, दाखवतो तुम्हाला, पटापट शूट करतो आणि मग वरती जायचं आहे. आरती पण चालू झाले आणि शूटचा टायमिंग पण एकच झाला. मग अशी बोललो की बरं आरती वगैरे दाखवेन तुम्हाला, पण नाही झालं शक्य, तर काय करणार. चला दाखवतो तुम्हाला. आल्या गाड्या समोरच, ही कोणाची माहीत नाही. इकडे आली थार रॉक्स.
इथे सावलीला घे, सावलीला घे.
कोको दीदी कसं बोलते?
को- को-
वरती दो तीन कोंबड्या आहेत खरं, त्यांना हात लाव.
रेवू
शकता मस्तपैकी इकडे चालू आहे आरतीची तयारी. आणि रिओचे केस काढायला म्हणजे jayval करायचं आहे. रिओ
फॅन मम्मी जे ना बघ. थोडासा घे, चल रडू दे. ए उचल ना पटकन, दोघं दोन साईड.
गाईज परत एकदा मिडल भागावर पोहोचलोय मस्तपैकी. आणि इकडे घेतात हार बीर मस्तपैकी. आता वरती जाऊ आपण दर्शनासाठी. आणि त्या शेडमध्ये आज घेतलेले आपण नानाच्या.
आणली असेल तो.
गाईज येऊन मध्यभागी म्हणजे मध्यभागी पण ना, आता थोडासा तर आलं मंदिर इकडे दिसतंय, इथे येऊन बसलोय. अजून ते येत आहेत, खाली आहेत बघू शकता, हे इकडे आहेत. तर गाईज फायनली सर्वांचं दर्शन वगैरे करून झालेलं आहे मस्तपैकी. हे बघा आता चाललोय आम्ही केस काढायला. माव मावशी चावी
मावशीचे असं.
<laughs>
भेटून.
व्यवस्थित बघा तिकडे समोर.
काहीच फायनली आता पाट पण घेतले मामाला बसवायला. चला पटापट केस काढून घेऊ आणि मग खाली जाऊन परत
कपडा खाली बदली करतील इथं आता केस
जेवण बनवतात ते पण तुम्हाला दाखवतो. ब्लॉग किती होईल मोठा होईल सांगू शकत ना मला, पण ब्लॉग काही जेवढा पाहिजे तेवढा झाला नाही.
हा, पाणी आणले ना. कसलं आणलं जाऊन मी पटापट.
हे पाट घे, पाट घे.
हा
ए मौवीन बिसलर आणलंय ना.
फायनली मामा बसलेला आहे.
काय तुम्ही ना
कसा कसा असा कसा
कोंबडी आहे मला नाही माहिती.
<laughs>
केस खोलून शेंडी आहे, शेंडी का पाहिजे?
अरे ते काढा ते केसांचं.
डायरेक्ट वस्तर फिरतात ना.
बाबा आवाज आहे बाबाला. बाबा कशा आवाज देतो तो बाबा.
आता आलोय मी मस्तपैकी वरती, चालू आहे केस काढायचं. पोरगी जाम बोंबलते अरे वा. आणि इकडे बघा आता परिसर कसा, आपण जेव्हा पूजेच्या वेळेला साफ केला सगळ्याला नानासही. तर इकडूनच आपल्याला धबधब्यावर जायचा, म्हणजे आता नाही, जेव्हा चालू होईल तेव्हा. आज माकडं नाही आली, मस्त अशी झाडं लावल्यात. तुम्हाला कोरोना दाखवतो, कोरोना आलाय कोरोना खराच, पण त्या दिवशी दाखवलं तसंच कोरोनाचा फुल दाखवतो तुम्हाला, सेम कोरोनाच आहे. हे बघा फोकस फोकस बघू शकता, हे बघा कोरोना, कोरोनाचा नवा व्हेरियंट, ग्रीन व्हेरियंट.
हे बघ दीदीची टक्कू झाली, बघ दीदीची टक्कू.
खा तू का. तर बघू शकता वरतून कसा व्ह्यू दिसतोय, डेंजर. आणि समोर गाव दिसतंय. सकाळी आलं तेव्हा खूप ट्रॅफिक होती, आता ट्रॅफिक क्लिअर झाले मस्तपैकी. It's finally आता निघालो मस्तपैकी. आणि जर कोणाला केस काढायचा असेल ना तर इथं नाही आहे, आणि जर सोबत घेऊन यायचं तर घेऊन या, नाही तर म्हणणार इथं आहे. तर चला आता खाली जाऊ आपण मस्तपैकी. आणि आता खाली दाखव तुम्हाला काय कार्यक्रम होत आहे. बघू शकता मस्तपैकी घेतले जेवण बनवायला. वाफ डेंजर मारता लांबच राहणार. सर्व मंडळी आले, अजून येतील, नानाचं वगैरे आले. आणि इकडे घेतले तिरमणीची तयारी चालू आहे, जे आपण कोंबड्यांचा मानपान दिला ना त्याचा.
आता निघून गेलं नाही खालच्या.
आता इथं मस्तपैकी तिरपणी शिजवायची तयारी चालू आहे, थोडीशी फ्राय करायची.
हे बाल बाकी टाका मारायला.
उजरालाच तू आलता ना, म्हणून तुला घाटा मारा चांगले. आता इकडे पकडायचं आहे आणि इकडे चिकन आहे. फायनली चाललो आता तिरपणी दाखवायला. तर चला तुम्हाला पण दाखवतोय. डेंजर पाखरं आले आणि डेंजर इथं लोकेशनच डेंजर आहे. म्हणजे असं इतर दिवशी कोणीच नसतं, फक्त वार आला. हे बघा आता इकडेही शौचालय आहेत, म्हणजे एक जेंट्ससाठी एक लेडीजसाठी. अजूनही होतील, वरती पण करायचं. संपूर्ण परिसर आहे आणि झाडं बघू शकता तुम्ही किती मोठी मोठी आहेत.
ते नॉनव्हेज आहे.
हो, त्यांचा पण नारळ ठेवते तर.
इतर झाला. आता मी तर झाला. ठीक आहे, चल येऊ दे मग त्याला.
नैवेद्य दाखवतात.
सांग काकाला त्याला इनोवा.
खालच्या बाजूला होता ना तो.
हॅलो. अरे अंबर नंबर बोलते, शंभर नंबर माझे आईचा, पहिला नंबर माझे.
देवीचा पहिला नंबर. शंभर नंबर बोलते शंभर नंबर माझे आईचा, पहिला नंबर माझे देवीचा, पहिला नंबर. शंभर नंबर बोलते शंभर नंबर माझे आईचा, पहिला नंबर माझे देवीचा, पहिला नंबर. शंभर नंबर बोलते शंभर नंबर माझे आईचा, पहिला नंबर माझे देवीचा, पहिला नंबर. हल्दी कुंकवाने मलवड बरा, हल्दी कुंकवाने मलवड बरा, हल्दी कुंकवाने मलवड बरा, हल्दी कुंकवाने मलवड बरा. शंभर नंबर बोलते शंभर नंबर माझे देवीचा, पहिला नंबर माझे देवीचा, पहिला नंबर. शंभर नंबर बोलते शंभर नंबर माझे देवीचा, पहिला नंबर माझे देवीचा, पहिला नंबर. आंब्यावरून आंबा.
काहीच निघालो घरात, पोटात जाम दुखतं, पहिला जातो गोळी वगैरे खातो आणि मग तुम्हाला भेटतो पुन्हा. काहीच फायनली मस्तपैकी आहे. आता फ्रेश वगैरे झालंय आणि मगाशी पोटात दुखत होता तो आता शांत झाले, गोळे वगैरे खाले, कारण डॉक्टरकडून आपण औषधं वगैरे आणली होती. तर चला आता खाली जातो. ब्लॉग किती झाले मला पण नाही माहिती, पण एक राऊंड मारून तर असतो थोडा बाहेर जे हवा खातो, बघूया तुषार वगैरे आहे का, मग डायरेक्ट मग ब्लॉग एंड करेन. बघेन पहिला किती झालंय त्या हिशोबाने, कारण की आता आज पण ब्लॉग नाही बनवायला भेटणार आणि उद्या पण नाही, त्याच्यामुळे चला जाऊन. काहीच मस्त की गार गार वारा सुटलाय आणि हवा खायला गेलो, हवा एवढी खाली ना हिशोब नाही. तर चला आजचा ब्लॉग जर आवडला असेल जायला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय.